आजी आता काय बनणार आपला आता?
मी ही आता गव्हाची कणिक घेतली, ह्याच्यात मी गव्हाचं पीठ टाकले, थोडंसं मैदा टाकला चिकट यावं म्हणून.
हा,
आता ही मी उंडा बनवते याचा उंडा.
उंडा.
कशा कशाचा उंडा?
हां, हे आता मी पोळीचा उंडा बनवला.
पुरणपोळी करतो आपण.
हो, आता हे मी असं गोल केलं, ह्याच्यात मी आता हे पुरण भर भरणार.
हा, पुरणमध्ये काय काय टाकलं तुम्ही?
विलायची टाकली, गूळ टाकला डा डाळीमध्ये चण्याची डाळ शिजवली, त्याच्यात गूळ टाकला, विलायची टाकली आणि परतलं आणि ते मी व असं चाळणीने बनवलं
हा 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 हा.
आणि त्याची पोळी लाटते आता ही.
तुमच्या इथे पुरण वाटतात की मिक्सरमध्ये करतात?
नाही, मी जाळीवर करते.
जाळीवर करतात.
हां,
अरे वा.
हे झाला माझा उंडा.
आता ही पुरणपोळी कुठे मिळते?
तर कुठं पण तिथं काय आता सांगा मी.
कुठे कुठे पण असतं तुमचं स्टॉल?
हा, असं टोल असेल ना तिथं मी जाते.
अच्छा, आणि समजा कोणाला जी हवी असेल ऑर्डर प्रमाणे
हो, देते बनवून मी. पानशे शेजारी डावजं गाव, तिथं भेटणार तुम्हाला.
पुणे भागात मिळेल? स्पीड फास्ट आहे तुमचं पुरणपोळी बनवायचं.
ही झाली माझी पो पुरण पुरणाची पोळी.
आता आपण त्याला भाजणार.
हो, ही मी घेतली हातावर अशी.
आणि ते पुरणपोळीमधलं जे रस आहे, आपण जे पुरणाचा जो शिजवलेला
कट.
हां,
तर तो कट तो आपण आमटीमध्ये पण टाकतो.
हो हो, त्याचे त्या कटाची आमटी करतो.
कटाची आमटी, कटाची आमटी ते.
हे का, हा हे का,
अरे बाप,
अरे मस्त तरी आहे, जबरदस्त.
हे ही आपली कटाची आमटी, ते पोळी बरोबर खायची.
म्हणजे तुम्ही डाळीचं पाणी वापरले त्यात ना?
हां हो, ह्याची आमटी करतो.
तीच तर मजा आहे पुरणपोळीची. कट आले म्हणतो आपला.
चला आता सणावाराची वाट पाहायला नको, आता एनी टाइम एनिवेअर तुमच्या इथं मिळेल तुमच्याकडे पुरणपोळी.
हो,
हे बघा आजी हातानेच करतात. बापरे.
हे हो का, आता माझ्याकडे वाटी नाही, गडबड झाली, मी ह्याने टाकते तेल आता.
हां,
ऑइल
हे मी त्याला असं हे करणार, जागजागी असं करणार, म्हणजे लागलं ते करणार मी.
हातानेच पलटी करता का?
हां हां, हातानेच कर.
भाजत नाही?
नाही माझं सवय झाली ना.
सवय झाली.
मस्त सवय झालेली आहे. आपला रेडी झालेला का?
अरे फुगली काय जबरदस्त.
हो
पानशेत भागामध्ये पुरणपोळी गुळवणी असतं की दूध देतात?
दूध देतात जास्त करून गावाला, दूधच खातात पोळी
दूध देतात.
हा, दूध भरपूर प्रमाणात आपलं असतं ना
बरोबर, गुळवणी नाही खात.
हां, गुळवणी खातात.
हो, कधी कोणतरी गुळवणी खातं, जास्त दूधच खातात.
चांगली फुगलेली आहे आपली पुरणपोळी.
आता हे ह्याची मी गडी मारणार, हे असं लोणी टाकते आणि मग मी याची अशी
दादा. ऐका ना, तेव्हा
गडी मारते आणि ही अशी ताटात ठेवते.
अरे.
हे बघा, ही अशी ताटात ठेवते.
अरे वा,
मग माझ्या संग लोक असते, अशा पोरी असते ना, ते
हां,
ही तुमची टीम आहे का?
जातात बाहेर असं. हो
टीम मध्ये कोण कोण आहे? यांचं नाव काय बाकीचं?
सांग.
मनीषा खोपडे.
अच्छा, ताई तुमचं नाव काय?
अनिता दारोडकर.
तुम्ही ते हेल्प करता सगळ्यांना ताईंना.
आणि
आपला राईस,
हा,
हे लोणचं आणि हे टाका बटाटा.
बटाटा टाकते.
बटाट्याची भाजी,
हां,
चटणी, चटणी
चटणी.
लोणचं.
आणि थोडं ह्याच्या संग एवढं जास्त लोणचं नाही चालत, पण लागलं तर मी असं थोडं लोणचं देते. हे घ्या आमच्या मानकर फॅमिलीची पुरणपोळीची थाळी.
अरे वा वा वा. मंडळी, आज कोणताही सण नाहीये पण आपल्याला पुण्यामध्ये ही पुरणपोळी खायला मिळते. कटाची आमटी, प- मस्त पुरणपोळी, कुरडई, मस्त भजी, बटाट्याची चटणी. अरे वा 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 वा. इंद्रायणी राईस आहे महत्वाचा म्हणजे हा. मंडळी, पाहून तोंडाला पाणी सुटतंय. मंडळी, ट्राय करूया. नाही नाही, अजून पोळी. अहो, अजून आता खायला सुरुवात केली तुम्ही, दिलं एवढं प्रेमाने बनवून, हेच खूप आहे आमच्यासाठी पण.
लागलं तर मागून घे, मी देते.
हो, नक्की नक्की. आजी इथं बघा, आजी पण आलेले आहेत सांगायला काय पुरणपोळी पाहिजे.
नक्की बघून या. मंडळी, एवढा जिव्हाळा हा आपल्याला क्वचितच पाहायला मिळतो आणि त्या जिव्हाळ्याने बनवलेली पुरणपोळी. आज कुठलाही सण नाही पण मंडळी ही पुरणपोळी अं, आणि बघा कलरला पिवळी पिवळी हळद टाकता का याच्यामध्ये? जबरदस्त. मंडळी, ट्राय करूया. पहा, तो थाळी पाहूनच पोट भरलंय माझं खरं. आणि ते कटाची आमटी. वा वा वा. पुरणपोळी हा माझा वि- बचत गटाचं आहे त्यांचं.
हां
पुरणपोळी माझा विकनेस आहे.
हो,
हम्म.
तर एक्सप्रेशन अमोलचं एक्सप्रेशन, इथं आजीचं एक्सप्रेशन.
भजी पण एकदम क्रिस्पी आहेत भजी. खरं आहे, वर्ष अनुभव दांडगा आहे त्यांचा. वर्षानुवर्ष ते बनवल्यामुळे त्यांना एकदम आणि वन टेक बनवतात, अजिबात फाटले नाही पुरणपोळी.
करते मी ना.
अच्छा.
हम्म, हम्म. हम्म. सुपर. पुण्यामध्ये आलं, पालशेत भागामध्ये आलं तर नक्की ट्राय करायची ही पुरणपोळी, बेस्ट आहे. आणि त्यांना सपोर्ट करा, मेहनती कुटुंब आहे. व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त ऑर्डर द्या. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण टाटा, बाय, टेक केअर.